राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. हिंगोली जिल्ह्यात भूकंप, आसपासचे 9 जिल्हे हादरले, अनेक ठिकाणी पडझड तर भिंती आणि घरांना तडे. मुस्लिम महिलांनाही कलम 125 अन्वये पोटगीचा अधिकार, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, सर्व विवाहितांसाठी एकच कायदा. राज्यातील 1 लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी लाटले रेशनचे धान्य, मंत्री भुजबळ यांची कबुली, कारवाई करण्यास विभागांना सांगणार. आरक्षणावरून रणकंदन, विधिमंडळात शाब्दिक हल्ले, सत्तापक्ष कमालीचा आक्रमक, विरोधकांना चौबाजूंनी घेरले, दोन्ही सभागृहांमध्ये अभूतपूर्व गोंधळ. झिकामुळे 250 गर्भवती रडारवर, 118 गर्भवतींचे नमुने पाठवणे तपासणीला, 8 जणींना निदान तर इतर निगेटिव्ह. चर्चेविना 94,000 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर, विरोधक आक्रमक, आर्थिक गोंधळ निर्माण करणारी सरकारची प्रवृत्ती, जयंत पाटील यांचं वक्तव्य. पतंजलीला उच्च न्यायालयाचा दणका, ट्रेडमार्क हक्काप्रकरणी आदेशाचे उल्लंघन, 50 लाख रुपये जमा करण्याचे आदेश. उपग्रहाद्वारे प्रथमच रामसेतूचा नकाशा तयार, निर्मितीबद्दल अनेक रहस्य उलगडण्यास मदत होणार, सेतूखाली 11 अरुंद कालवे. अजित पवार कमी जागा घेण्यास तयार, परंतु विधानसभेनंतर उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपदाची ठेवली अट. अमेरिकेत दिसणार राम मंदिराची झलक, इंडिया डे परेडसाठी 18 फूट लांब प्रतिकृती तयार, अनेक मोठे सेलिब्रिटी भेट देणार. लाडकी बहीण संभ्रमात, 1500 रुपये घ्यायचे की एसटी प्रवासाला मुकायचे, आता आधार कार्ड दुरुस्तीसाठी महिला सरसावल्या. एसटी कर्मचाऱ्यांना जून महिन्याचे वेतन नाही, निधी मागणीची फाईल राज्य सरकारने फेटाळली. मराठा आरक्षण न्यायालयीन लढा सुनावणी ऑगस्टपर्यंत तहकूब, मागासवर्ग आयोगाची बाजू अटर्नी जनरल मांडणार. पुतीन यांना एकाकी पाडण्याचे प्रयत्न नरेंद्र मोदींमुळे फसले, अमेरिका युरोपमध्ये नैराश्य, तर मोदी पुतीन भेटीची जागतिक माध्यमांमधून दखल. आता पगार येणार जास्त, राज्य कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढ. अनंत राधिकाच्या लग्नाला VVIP मंडळींची मांदियाळी, विविध राज्यांचे मुख्यमंत्री हजेरी लावणार. केंद्राच्या अर्थसंकल्पात विदेशी गुंतवणुकीवर भर, नव्या योजना जाहीर होणे शक्य, परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.